सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडीमध्ये एकोणीस वर्षांपासून देवघर सेवाधाम आश्रम चालवला जातोय. कोणत्याही शासकीय मदतीशिवाय हा आश्रम सुरू असून त्यामध्ये अनेक निराधार गरजू मुलं शिकतात. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून कोल्हापुरातील कमल पिल्ले चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं या आश्रमाला एक दिवसाचं अन्न देण्यात आलं. शाहूवाडीमध्ये एकोणीस वर्षांपासून सुरू असलेल्या देवघर सेवाधाम आश्रम हा शासनाच्या विविध योजनांपासून वंचित राहिलाय. या आश्रमातील मुलांची सध्याची परिस्थिती पाहता एक वेळचं जेवण मिळणंही कठीण बनत चाललंय. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून कोल्हापुरातील कमल पिल्ले चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आश्रमामधील विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना अन्नदान करण्यात आलं. वेगवेगळ्या क्षेत्रातील अनेकांना वेगवेगळे रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या कमल ट्रस्टच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आला असून जिल्ह्यातील अनेक दातृत्ववान लोकांनी मदतीचा हात पुढं करत या आश्रमाला मदत करावी आणि या आश्रमातील अनाथ तसंच निराधार मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हातभार लावावा असं आवाहन ट्रस्टचे विश्वस्त दीपालीताई मल्ली यांनी केलंय.
सर जे बुजडे सरांचं जे कुटुंब आहे त्या पंचावन्न मुलांचं संगोपन करतंय. तर आज आमच्या आश्रमा माध्यमात आज आमच्या चॅरिटी ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही दोन ते तीन मुलांचं संगोपन घेतोय. तसं तुमच्या Kolhapur जिल्ह्यामधून प्रत्येकाने त्या पंचावन्न मुलांचं शिक्षणाचं, खाण्यापिण्याचं, बाकीच्या सोयीच्या वस्तूचं एकेकाने जरी मदत केली तर तुम्हा प्रत्येकांना त्या मुलाची आईबाप होण्याची संधी मिळेल आणि आपल्या प्रत्येकाच्या घासातला घास दिला तर प्रत्येकाला एक आशीर्वादाचं माध्यम होईल. माझी विनंती आहे, जसं मी ट्रस्टच्या माध्यमातून थोडं करते, तुम्ही प्रत्येकानेही.
यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश मल्ली, दत्ता पाटील, दौलत पाटील, सागर पाटील, नेताजी देशमुख, मायकल अंताव, आश्रमचे दीपक बुचडे आणि शिक्षक उपस्थित होते.